नमस्कार, आदाब. मी मिर्झा इसा बेग, maxpbn live मध्ये आपले हार्दिक स्वागत. आजच्या विशेष बातमीमध्ये पहा. हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपदी नरहरी झिरवाळ यांची निवड झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस कळमनुरी तर्फे शहरात जल्लोष. हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल कळमनुरी शहरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी यांनी जल्लोष व आनंदोत्सव साजरा केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री माननीय नामदार नरहरी झिरवळ यांची हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्रीपदी निवड झाली. या निवडीचे कळमनुरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जल्लोष, आनंद, फटाके वाजून व्यक्त करण्यात आला. यावेळी कळमनुरीचे माजी उपाध्यक्ष नाजिम रजवी, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आवेश पठाण, उपाध्यक्ष हाफिज मामू, राष्ट्रवादी युवा शहर अध्यक्ष शोएब बागवान, तसेच अल्पसंख्याक शहर अध्यक्ष शेख नजीब, सोशल मीडिया कळमनुरीचे अध्यक्ष यासिन कुरेशीसह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांचा समावेश होता.
Max B B N Live.